तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बैल पोळ्याची आपली तयारी झाली, कलर बिलर आपण बनवून ठेवलं आहे. आता फक्त बैलांची वाट बघतोय मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, आपण कशा पद्धतीने बैल सजवतोय आणि आमच्याकडे पोळा कसा होतोय तो नक्की कॉमेंट नक्की बघा तुम्ही आणि कॉमेंट करा मित्रांनो. बघा आपली बैल आलेत मित्रांनो. आता लगेचच हे बैलांना सजवण्यासाठी घ्यायचं मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यावेळी आपल्या चुलते चुलते त्याने बैल चारून आणलेलं मस्तपैकी. बैल धुवायचा व्हिडिओ काही बनवू शकलो नाही मित्रांनो, कारण भरपूर पाऊस होता आणि नेमके आता पाऊस थोडं थोडं चालू आहे, परंतु उघडेल अशी आशा आहे पोळ्यासाठी. तर मस्तपैकी आता आपण बैलांना कलर देऊन घेऊ, म्हणजे सजावट करू बैलांची. चालतं मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप. तर चला फायनली आपण बैलाला कलर द्यायला घेतलंय, रंग लावायला घेतलाय, म्हणजे सजवण्यासाठी घेतलंय बैल मित्रांनो. तर अशा पद्धतीने आमच्याकडे बैल आम्ही सजवतो मित्रांनो. मस्तपैकी आपली खिल्लार जोडी ही बैल जोडी तुम्हाला बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसली पण असेल. दोन दोन दाती अशी बैल आहेत आपली बघा, एकदम शिंग एकदम भारी आकार भेटले शिंगांना. आणि आपण ब्रशने पहिल्यांदा त्यांच्या खांद्याला असं मस्तपैकी डिझाईन काढून घेऊ. चला आपण काही एवढं पेंटर खास नाही, पण चांगल्या पद्धतीने आपला बैल सजवण्याचा आपण प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर बघू कशा कशा बैलजोडी येतात आज आपल्या बैलपोळ्याच्या रिंगणामध्ये. तर चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ मात्र बघा मित्रांनो. हा बैल आहे ना लय बिचकू आहे मित्रांनो, फार हात लावायला गेला का कलर्स लावून देत नव्हत्या बघा, लाता मारत होता. त्याच्यामुळं कलर द्यायला जरा त्याला सजावट करायला जरा बघ, एक जण वरती धरून राहिलाय तेव्हा तो त्याला सजावट करायला. चला आपण पटापट सजावट करून घेऊ मस्तपैकी. त्या डोक्यावर कलर देऊ घेऊ. चला तुम्ही थोडंसं ट्रेनिंगला जो विषय आपला आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तर पोरं बोलले का बैलावर नाव आज आपण आप्पाच टाकायचं, त्याच्यामुळं आपण नाव टाकायला घेतलं मित्रांनो आप्पा. तर बघूया कसं नाव जमतंय की नाही काढायला.
कारण आता ट्रेनिंगचा विषय ना, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. एक आप्पाचं नाव टाकायचं मित्रांनो आणि एक झापूक झुपूक नाव टाकायचं, असं दोन नाव काढायचे आहेत आपल्याला दोन्ही साईडनं. ते बघा नाव आपलं काढून रेडी झालं आहे. थोडंफार त्याला अजून सजवूयात आपण. तर कोण कोण बैलांवरती असे नावं काढतात ना, कॉमेंट करून सांगा मित्रांनो. आपलं दरवर्षी असं नवीन नवीन नावं असतात मित्रांनो, जे ट्रेंडिंगला नाव असतं ते बैलावर काढून एक विषय हार्ड करून टाकतो आपण गावामध्ये. आणि लोकांना पण उत्सुकता असते की वळे परिवारातले जे बैल आहेत त्याच्यावरती केशवनी काय पेंटिंग केले, सर्वांना ते पाहण्याची एक उत्सुकता असते मित्रांनो. हे बघा, कारण गावामध्ये आपण एकच असा तरुण आहे का जो सगळे शौक पूर्ण करतो बैलांवरती नाव काढायचे असेल. बघा इथं नाव काढायचं चाललं बैलपोळा उत्सव 2024. तर बैल अजून लेट आले तर या वर्षी, नाही तर मग भरपूर चांगल्या कला होत्या आपल्या डोक्यात नावं काढायची. पण काही लोकांची बैलात ना सजून देवळाकडे गेलेत, त्याच्यामुळं आपण घाई घाई पटापट पटापट मग लवकर सजवायचं धरलं बैल. बघा 2024. तर बैलपोळा मित्रांनो बरेच गावांमध्ये साजरा होतो यावर्षी, काही गावांमध्ये गेल्या वर्षी झाला नव्हता. तर बैलांचा हा सण आहे ना मित्रांनो, वर्षातून एकदाच येत असतो, त्याच्यामुळे तो आपण साजरा केला पाहिजे. नाहीतर काही ठिकाणी आहे ना, काही सुतक असलं तर पोळा करत नाही, तो करत नाही तो मग आपल्या बैलांवर अन्याय होतो मित्रांनो. हा बैलांवर अन्याय नाही झाला पाहिजे, कारण आपण जत्रा सप्ताह ह्या अशा वस्तू हे असे सण आपले बंद नाही करत आपण. तर ह्या मुख्य प्राण्यांचा सण आपण बंद नाही करायला पाहिजे. बघा आप्पा नाव टाकले, परत याच्यात आपल्याला डिझाईनमध्ये कांद्याला चिरून मग त्याचे डिझाईन मारले. तर आता जरा बैल भरीव दिसायला लागला, चांगल्यापैकी दिसायला लागला. तर आम्ही दुसरी आमची डांग गावठी बैल होती ना, त्याच्यावर असंच कांद्याच्या फक्त फोड्या मारल्या. तशी बैल तुम्हाला रिंगणामध्ये दिसतील. आता रंगणामध्ये आपण बैल घेऊन गेलो काय बघा, मस्तपैकी चवार बांधलाय, मोरक्या नवीन घातल्यात, गळ्यात घाटपट आहेत, मस्त गोंडेत, वर माठवती, शिंगांना मस्तपैकी लावले. एक बैल आपला सजून तयार झालाय बघा. दुसऱ्या बैलावर न हात लावतो तो बैल एकदम शांतपैकी उभा राहिलाय, त्यांनी त्याची सजावट सुरू केली आपण. बघा वळे परिवार आपल्या नाव टाकले आपण. हे बघा ना हात लावता बैल एकदम शांत आहे. हा छोटा बैल, हा दोन दाती आणि तो पण दोन दाती बैल मित्रांनो. अशा पद्धतीने आपली बैल सजावट चालू आहे बघ. मोरकी घालायचं काम चालू आहे. याच्या मस्त कपाळावर मस्त रेषा मारल्या. अशा पद्धतीने आपला बैल पोळ्याची बैला सजून झाले मित्रांनो.
तर बरीच घाई गडबड होती बैल सजवल्यामुळे. यावर्षी काही डिझाईन जास्त काही सुचल्या नाही काढायला आणि बरेच लोकांचे बैल निघून गेले त्याच्यामुळं. हे बघा, असे कलर वाट्यांमध्ये काढून घेतले होते. तर अशा पद्धतीने आमच्याकडे कलर काढला जातो कांदा कापून. तर अशा पद्धतीने आपली बैल सजून तयार आहेत मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, बैल जाऊ आपण घेऊन देवळाकडं. हे बघा, आपण एक बैल घेतलेला आहे, दोन्ही सोबतच घेऊन जायचं बैल आपले, कारण आपला विशेष हार्ड आहे मित्रांनो. हे बघा कशी जोडी आहे आपली, पावलावर पाऊल एक नंबर चालत आहे मित्रांनो. सर्वांना देवळाकडे उत्सुकता असेल रंगणामध्ये का आपली बैल कधी येणार आहेत. तर चला तर मित्रांनो, जाऊयात आपण हे बैल घेऊन रिंगणामध्ये मित्रांनो. हे बघा, एकच नंबर बैल जोडी मित्रांनो, दोन दोन दाते आणि विशेष हर्ड आहे आपला. तेव्हा फायनली आपण येऊन पोचलो गावामध्ये, जिथं सर्व गावातील लोकांची बैलजोड येऊन थांबलेत मित्रांनो. बघूयात किती बैलजोड आलेत मित्रांनो. हे बघा, अजून काही गर्दी झाली नाही, अजून झापांवरती जे बैल ते यायची बाकी आहेत. तरी बरेचसे बैल 15-20 बैलजोड्या जमा झाल्यात. हे बघा, प्रत्येकाने त्याच्या त्याच्या आवडीनुसार बैल सजवले. ते बघा, हे हेल येते मस्त गुलाल मारलाय. हे आमचे विजू शेठ. हे बघा, छोटे छोटे मुलं बैलपोळा बघण्यासाठी उत्सुकतेने आलेत मित्रांनो. तर आत्ताच जरा चावडीवर जरा भरगच्च असं वातावरण दिसतंय मित्रांनो. बघा, भरपूर सारी पब्लिक आहे गावातली, सर्व महिला असतील, तरुण असतील, सर्व जुनी जाणते माणसं बैल बघण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, अशी गावठी बैलांवरती अशी डिझाईन काढली जाते. काही बैलांना मस्त झुली लावून प्रत्येक शेतकऱ्याने बैल आपली सजवून सवार लावून. हे बघा, इकडे छोटा वासरू आहे तो पण दाखवतोय. बघा, ही आहे आपली बैलजोड मित्रांनो. आणि ही पण आमच्या शिंदे परिवार आहे त्यांची बैलजोडी आहे मित्रांनो. हे बघा, आपली आणि त्यांची बैलजोडी सारखी आहे, फक्त त्यांचे 4 दात, आपली 2 दात. बघा, आणि ते आमच्याच गावची आडार मंडळींची बैलजोडी. ही एक आपले शिंदे, गोरख शिंदे आपले सोयरे यांची बैलजोडी. बघा, इकडे भरपूर सारे अजून बैल येतात अजून आणि भरपूर कामं चालते. बघा, भरपूर चांगले चांगले बैलजोडी आहेत, भरपूर तरुण वर्ग आहे. तर मित्रांनो, हे बघा, असा आहे आपला बैलांचा रिंगण. या रिंगणामध्ये बैल थांबले. हे बघा, मित्र कंपनी आपली राहुल आहे, अनिल आहे, जयेश आहे, भरपूर सारे मित्र कंपनी सर्वच मुंबईवरून गावाला खास बैल पोळ्यासाठी आलेत. बघा, भरपूर चांगल्या पद्धतीने बैल सजून उभी आहेत. थोड्याच वेळात या बैलांची मिरवणूक निघणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. हे बघा, हे आपले गावठी बैल. इथे हे बघा, या छोट्या मुलांनी एकदम भारी असं छोटंसं वासरू सजून आणलंय. त्याला छोटंसं बाशिंग केलेलं आहे. नयन आहे, आर्यन आहे. हे आमचे सोयरे कुंडलिक पनवीर यांचा वासरू वासरू गोरा. अजून बारीकच आहे, 2-4 महिन्याचा, पण एकदम भारी बनवून आणले त्यांनी. हे बघ, बरेच शेतकऱ्यांनी बाशिंग केलेले आहेत बैलांना. प्रत्येकाची वेगवेगळी हौस असते, आवड असते, त्या आवडीनुसार बैल सजून आणलेले आहेत. हे बघा, या भरपूर असा 15-20 बैल जोड्या आल्यात मित्रांनो. नाही नाही म्हणता ट्रॅक्टरच्यामुळं बरीचशी बैल कमी झालेत, तरी पण आपल्या गावामध्ये बरेचसे बैल आहेत. काहीतरी झापवाले अजून आलेले नाहीत. भरपूर महिला वर्ग, बाहेर असलेली मंडळी बैल पोळ्यासाठी खास गावामध्ये येत असतात मित्रांनो, कारण ही परंपरा फक्त गावाकडे राहिली. शहरामध्ये आपल्याला अशा गोष्टी भेटत नाही, बघायला भेटत नाही. त्याच्यामुळे सर्व माणसं बैल पोळ्यासाठी गावाकडे येतात मित्रांनो. अरे बघ, मिरवणूक निघाली मित्रांनो. या बैलजोड्यात आपल्या या मंदिरापाशी येऊन देवाचं दर्शन घेऊन देवाचा अंगारा लावून पुन्हा आपल्या घरी जाणार आहेत मित्रांनो. बघा, खूप मोठमोठी बैल, खूप सजावट करून प्रत्येकाच्या हौसेनुसार बैलांची फुलांनी सजावट असेल, गुलाल असेल, कलर असेल, वेगवेगळ्या पद्धतीने नावं असतील. हे बघा, हे शंकरचे बैल. हे प्रत्येकजण आपली आपली बैलजोडी कशी चांगली दिसेल, लोकांमध्ये कशी उठाव दिसेल यासाठी खूप चांगल्या पद्धतीने ते मनापासून सजवत असतो मित्रांनो. हे आमच्या गावचे पोलीस पाटील. तसेच मित्रांनो ना, प्रत्येक शेतकरी आपल्या ह्या बैलांवरती खूप मनापासून प्रेम करत असतो मित्रांनो. हे बघा, आपली बैलजोडी आलेली आहे मागून. आपली बैलजोडी म्हणजे सर्वात वेगळी मित्रांनो. कसंही झापक झुपक, नवीन ट्रेनिंग असलेलं नाव टाकलं आपण, कसंही झापक झुपक. ही आहे आपली बैलजोडी मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, ही बैलजोड आपण मंदिराकडे घेऊन आलेलो आता. अजून बरेचसे मागून बैलजोडी याच्यात. आणि बैलांनी थोडी लात मारली होती, पण आपण थोडा बाजूला असल्यामुळे लागले नाही. बघा, भरपूर बैलजोड बैलांचे रांग लागले. तिथं मंदिराच्या दारात जाऊन अंगारा लावून बैलांना देवाचं दर्शन घडवलं जातं मित्रांनो.
मागची होती ना.
हे बघा, भरपूर सारे आमच्या चुलत्यांचे बैल आहेत, नेवाचे त्यांचे बैल आहे. बघा, हा बैलगाडा मालक. हे बघा, सखाराम आहे, विजय शेठ आहे, निवृत्ती आहे, उपसरपंच आहेत आपले. तर चला तर मित्रांनो, अजून आता आपण आलोय मंदिराच्या समोर आपली बैलजोडी घेऊन. हे का हे आमचे शिवराम मुठेत संतोष आहे. बैलांना बसवले जातं, म्हणजे बैलांना पुढच्या पायांवरती उभं राहून नमस्कार केला जातो, बैलांकडून नमस्कार करून घेतला जातो. आपल्या मारुतीरायाच्या मंदिरासमोर आपण नमस्कार. बरीचशी अशी शहाणी बैल आहेत मित्रांनो, ज्यांना हात न लावता ते इथं नतमस्तक होत असतात मंदिरापुढे. हे बघा, संतोष या बैलाला प्रयत्न करतोय दाबण्याचा, म्हणजे त्याला बसवण्याचा प्रयत्न करतोय. बघा, अशी सलामी बोलतात त्याला. बैलाने पुढचे पाय टेकले की समजायची ही सलामी लावली आपल्या देवाला, सलाम केला बैलाने. तर भरपूर असे बैल बसवण्याचा प्रयत्न करत असतात, संतोष असेल, शिवराम असेल. हे बघा, हे आमच्या चुलत्यांचे बैल आहेत, नेवाचे त्यांचे. त्यांनी मस्तपैकी सजवून झूल बिल टाकून आणले होते मित्रांनो. आणि आता आपली बैल जोडी वरून भरपूर सारी बैलत तो शिवा बसू राहिला. तर कोणाकोणाच्या गावाला अशी परंपरा आहे की बैलांना आपल्या मंदिरासमोर सलामी द्यायला लावतात. काही काही बैल खूप शहाणी असतात, हात ठेवला पाठीवर तरी ते पुढचे पाय आपले मुडपून सलामी देतात. हे बघा, या बैलांनी एक सलामी दिली मित्रांनो. काही काही बैल अशी असतात की त्यांना तुम्ही किती वाकवा, किती त्यांच्या पाठीवर दाबा, पण ते नाही सलामी देत. हे बघा, हे बैलाला बसवण्याचा प्रयत्न करतात, पण मला वाटतं बैलाच्या मनातच नाही बसायचं ना, त्याच्यामुळे तो बसूच नाही राहिला. तर अशा पद्धतीने असतो मित्रांनो आमच्याकडे बैलपोळा. व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत चला मित्रांनो. भरपूर सारी मित्र कंपनी. चालतं, मंदिरात एक बैल आणलाय मित्रांनो बसवण्यासाठी. बघा, एकदाच हात मारला बैलाने, सलामी दिली मारुतीरायाच्या समोर. असा हा शिवा मुठे यांनी हा बैल आणला होता मित्रांनो. गोरख शिंदे यांचा बैल आहे मित्रांनो हा. तर मंदिरात आणला होता मित्रांनो. हे बघा, मारुतीरायाचं मंदिर आहे. तर चालतं मित्रांनो, अजून बरीच व्हिडिओ बाकी आहे, तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. अजून बरीचसे बैल बाकी आहेत सलामी द्यायची. अजून आपला बैल आपल्या बैलाला सलामी द्यायची बाकी. हे बघा, हा बैल बसलाय, तो परत उठायचा नावच घेत नाही मित्रांनो. खूप मोठी अशी गंमत जमत करून टाकली होती या बैलाने. बरेच जण त्याला उठवत होते, सलामीला बसला तसा बसून राहिला होता तो. त्या बसायची सवय आहे त्या बैलाला ना, आमच्या शेताकडचा बैल आहे. तर चला, आपला पण बैल आणलेला आहे आपण, बघूया आपला विषय हार्ड होतोय की नाही, आपला बैल बसतोय की नाही. बैल तशी आपली खूप तापटत, त्याच्यामुळे ते बसणे शक्य नाही. चला प्रयत्न करून बघतील आपलं संतोष आणि शिवा.
बैलांना सवय लावली जाते मित्रांनो बसण्यासाठी. काही काही बैलांना हात ठेवला तरी ते बसतात. तर आपली बैल आणलेत बघा, बरीचशी पब्लिक बघायला आली आपली बैल कशी बसतात काय. मला वाटतं काही बैल बसत नव्हता आपला. त्यानंतर हा चिमुकला मंदिरामध्ये आणला गेला मित्रांनो पाया पडण्यासाठी. चिमुकला वासरू होतं मित्रांनो, 4च महिन्याचं वासरू आहे पुंडलिक पंधवर यांचं. तर मित्रांनो असं मंदिराकडून बैलांना दर्शन देऊन अंगारा लावून आता आपण निघालो घराच्या दिशेने, कारण आपल्या बैलांची पूजा करायची आपल्याला. बळीराजाचा कष्ट, शेतामध्ये कष्ट करणारे हे बैल जोडी यांना आता यांचं पूजन करून यांना आरती वाळवून घेणार आहे मित्रांनो आपण. हे काय यांची वावळणी झाली आणि वावळून झाल्यानंतर त्यांना पुरणपोळी भरवली जाते मित्रांनो. हे बघा बायको त्यांना पुरणपोळी भरवायला आलेली. अशा पद्धतीने बैलांना घरी आणून आरती केली, वावळली जाते त्यांना आणि त्यांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य घातला जातो, दिला जातो. अशी ही आपली बैलजोडी मित्रांनो आणि असा आपल्याकडचा बैलपोळ्याचा सण मित्रांनो. व्हिडिओ आवडत असेल तर लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा भरपूर साऱ्या पुरणपोळ्या बाजूवाले पण घेऊन आलेत मित्रांनो, आपले उत्तम नाना आहेत त्यांची आईही. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो नक्की कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर मात्र मस्तपैकी एखादं फोटोशूट करायचं होतं सगळ्यांना, मस्तपैकी फोटोशूट केला. अशा पद्धतीने आपला पोळा झाला मित्रांनो.
झाला मित्रांनो आपला बैल पोळा साजरा मित्रांनो. खूपच छान अशी, जास्त काही बैल नव्हती गावात, कारण आता ट्रॅक्टरमुळं खूप बैलजोड्या कमी झाल्यात, त्याच्यामुळं 15 ते 20 अशी बैलजोडी होती मित्रांनो. सुंदर असं नियोजन झालं मित्रांनो बैलपोळाचं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चालतं मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या मित्रांनो.